उल्हासनगरच्या नेताजी चौक परिसरात महेश पान शॉप वाल्याला पिस्तूल आणि चॉपरचा धाक दाखवून टोळीकडून लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला होता.
मात्र पिस्तूलमधील मॅगझिन खाली पडल्यानं फायर झाली नाही आणि मोठा अनर्थ टळला आहे. या टोळीनं त्यानंतर नेवाळी परिसरातील महालक्ष्मी ज्वेलर्सवर दरोडा टाकण्याची तयारी केली होती. मात्र हिललाईन पोलिसांना या दरोड्याची गुप्त माहिती मिळाली आणि त्यानुसार सापळा रचून या टोळीतील सराईत गुन्हेगारांना उल्हासनगर हिललाईन पोलिसांनी अटक केली आहे. युवराज पवार उर्फ लोहार, राहुल गायकवाड, वासुदेव फकीरा, कल्पेश बाविस्कर आणि अजय पिल्ले या दरोडेखोरांना उल्हासनगर हिललाईन पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल, जिवंत काडतूस, वायर, मिरची पूड आणि चॉपर पोलिसांनी हस्तगत केला आहे. हे सर्व आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून ठाणे, पुणे, भिवंडी, कल्याण या विविध शहरांच्या पोलीस ठाण्यांमध्ये यांच्यावर 27 प्रकारचे वेगळे वेगळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. शिवाय यातील काही गुन्हेगार हे फरार झाले आहेत. या सगळ्यांना अटक करून पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता 3 ऑगस्टपर्यंत सगळ्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
सदर आरोपी युवराज पवार, राहुल गायकवाड आणि त्यांचे इतर सदस्य हे नेवाळी भागामध्ये ज्वेलर्स दुकानावरती दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये येणार असल्याची बातमी खास बातमीदार यांच्या मार्फत मिळाल्यानंतर सदर आरोपी यांना जागीच पोलीस पथकाने त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंगझडतीमध्ये त्यांच्याकडे पिस्टल, त्यांना मॅगझिन, जिवंत काडतूस, हत्यारामध्ये त्यांच्याकडे चॉपर असे, नंतर दरोडा करण्यासाठी मिरचीची पूड, वायर, रशी असे साहित्य मिळून आले. सदर आरोपीच्या पकडल्यानंतर काही दोन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणी पळून गेले. त्या आरोपींचा लगेच पोलीस पथक यांनी पाठलाग करून त्या दोन आरोपींना देखील ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपी त्यांची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये चौकशी तपास केला असता सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध एकूण 27 गुन्हे ठाणे, पुणे, भिवंडी, कल्याण अशा भागामध्ये दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे.